नमस्कार. अपरिचित इतिहास भाग 2, थोरले माधवराव पेशवे. क्रमांक 10. अस्थिर सुरुवात. पुण्यावर निजामाचा हल्ला. थोरले माधवराव पेशवे यांची 20 जुलै 1761 मध्ये पेशवेपदी नियुक्ती झाली. पेशवेपद मिळून जेमतेम 3 महिने झाले असतील नसतील तोच त्यांना एका मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले. मीर कमरुद्दीन याचा मुलगा निजाम अली याने 60,000 सैन्यानिशी पुण्यावर चाल केली. पुण्यात धुमश्चक्री माजली. या अकराळ विक्राळ सैन्याकडून पुणे लुटले जाऊ लागले. थोरले माधवराव पेशवे यांना नुकतेच पेशवेपद मिळाले होते. त्यांनी ताबडतोब लढण्याची तयारी केली. मदतीसाठी दमाजी गायकवाड, जानोजी भोसले, मल्हारराव होळकर यांना तातडीने खलिते पाठवण्यात आले. परंतु मंगरुळच्या लढाईत जायबंदी झाल्यामुळे मल्हारराव यांच्याकडून मदत येण्यास थोडा अवधी लागणार होता. साधारण मार्च 1762 उजाडेल अशा स्वरूपाचे उत्तर आले. माधवरावांनी स्वतःच लढण्याची तयारी केली. निजामाने खोडसाळपणे मुद्दाम हिंदूंची प्रेरणास्थाने असलेली देवळे फोडण्यास सुरुवात केली. टोक, प्रवरा संगम, नेवासे येथील निजामाच्या जुलमी फौजांनी धुमाकूळ घातला. तसेच सरदार शिंदे यांचा पूर्वजांचा श्रीगोंदे येथील वाडा या फौजांच्या कचाट्यात सापडला. पुण्यात सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पुण्यातील लोक सिंहगड, पुरंदर, लोहगड याचा आसरा घेण्यासाठी पळून गेले. निजाम धुमाकूळ घालतच होता. चास, भुलेश्वर, हिवरे प्रांत वगैरे करत तो उरळीपर्यंत पोचला. त्याला मराठ्यांकडून प्रतिहल्ला आला. गोपाळराव पटवर्धन, त्रिंबकमामा पेठे आणि बापूजी नाईक यांच्या फौजांनी निजामास वेढले. याच दरम्यान निजामाचा भाऊ मीर मुघल व निजाम यांच्यात मतभेद होऊन मीर मुघल तसेच रामचंद्र जाधव यांनी निजामाचा पक्ष सोडून ते मराठ्यांना सामील झाले. पुढे यांनीच दोघांनी दोन्ही पक्षात मध्यस्थी करून तहाची बोलणी चालवली. राघोबा दादा पहिल्यापासूनच पेशव्यांना सतत सांगत होता आणि सल्ला देत होता की निजामाने जिंकलेल्या प्रदेशावर पाणी सोडावे आणि त्यास खंडणी द्यावी, जे मान्य करणे केवळ अशक्य होते. पेशव्यांनी त्यांचे ऐकले नाही. रघुनाथराव व सखाराम बापू आणि निजाम यांच्यात काहीतरी गुप्त मसलती सुरू असल्याचा संशय सुरुवातीपासूनच गोपिकाबाई आणि पटवर्धन यांना होता. क्रमांक 9. अंतर्गत कलह. 29 डिसेंबर 1761 मध्ये निजाम अली बरोबर झालेल्या तहामुळे पेशव्यांच्या अंतर्गत कलहाच्या आगीत तेलच पडले. कारण या तहान्वये राघोबा दादा यांनी पेशव्यांशी मसलत न करताच परस्पर 27 लाखाचा मुलूख निजामाला देण्याचे कबूल केले होते, जे पेशव्यांना कदापि मान्य नव्हते. राघोबा दादा आणि माधवराव यांच्यात वाद विकोपास गेले. नानासाहेब पेशवे यांच्या मृत्यूनंतर राघोबा दादा यांना मनोमन पेशवे होण्याची इच्छा होती, परंतु दरबारातील इतर मुत्सद्दी यांचा त्यांना कधीही पाठिंबा नव्हता. उरळी येथील छावणीतून झालेल्या पत्रव्यवहारातून हेच स्पष्ट होते की राघोबादादा हे स्वार्थाचे राजकारण खेळत होते. एकीकडे राघोबादादा माधवरावांना पेशवेपद सांभाळण्याचे आवाहन करत होते आणि यापुढे कोणत्याही राजकारणात आपण भाग घेणार नसून उरलेले आयुष्य भक्तिमार्गाला लागून देवाच्या चरणी व्यतीत करण्याच्या वल्गना करत होते, तर दुसरीकडे गंगोबा तात्या, सखाराम बापू यांच्यासारख्यांना हाताशी धरून पेशव्यांच्या प्रशासनास असहकार करत होते, अडथळे आणत होते. हे प्रकरण पुढे इतके चिघळले की राघोबादादा पुणे सोडून प्रथम वडगावला गेले. तिथून घोडनदी तीरावर जाऊन निजाम अलीच्या फौजा देखील त्यांना येऊन मिळाल्या. त्यांनी पुण्यावर हल्ला करण्याचा डाव रचला. अशी खबर पेशव्यांना मिळताच पेशव्यांनीच कूच करून आळेगाव घोडनदी प्रांतामध्ये त्या राघोबादादांच्या फौजांना रोखले, परंतु त्यात पेशव्यांना माघार घ्यावी लागली. क्रमांक 8, राक्षस भुवनची लढाई. साधारण 1763च्या मध्यात पेशवा आणि निजाम यांच्या वैमनस्याने कळस गाठला. निजाम अलीशी मैत्री करून देखील राघोबादादांना काहीच साध्य झालं नाही. त्यामुळे त्यांनी काही काळापुरते नमते घेतले आणि माधवरावाने त्यांच्यातला कलह काहीसा शांत झाला असे म्हणता येईल. किंबहुना कपटी निजामाने राघोबादादाची मदत घेऊन 1760 मध्ये गमावलेला उदगीर प्रांत वगैरे पुन्हा मिळवले होते. निजामाने पुन्हा पुण्यावर हल्ला केला तेव्हा मराठी फौजा पुण्यापासून दूर होत्या. निजामाच्या फौजा पुन्हा पुण्यात धुमाकूळ घालू लागल्या. गोपिकाबाईंना जीव वाचवण्यासाठी सिंहगडावर जावे लागले. पर्वतीवरील मंदिर फोडण्यात आले, मूर्ती फोडण्यात आल्या. पेशव्यांच्या अखत्यारीत असलेले पंढरपूर देवालय देखील त्यांच्या कचाट्यात सापडले. 5 ऑगस्टच्या दरम्यान निजामाला खबर लागली की मराठी फौजा पुण्याच्या रोखाने येत आहेत. हे समजताच तो बीड मार्गे हैदराबादकडे पळून गेला. 9 तारखेच्या दरम्यान माजलगाव नजीक गोदावरी नदीला पूर आला होता. नदी दुथडी भरून वाहत होती. निजामाने आपली फौज त्याचे प्रमुख सरदार विठ्ठल सुंदर यांच्याकडे सोपवून गोदावरी ओलांडली. हा आषाढ महिन्याच्या मुसळधार पावसाचा साधारण शेवटचा काल होता. 10 तारखेला सूर्योदयाच्या दरम्यान मराठी फौजांनी निजामाच्या फौजांवर हल्ला केला. मराठ्यांचा हल्ला आलेला पाहून निजामाच्या तोफा धडाडू लागल्या. यांचा धडाका इतका होता की काही समकालीन साधनांमध्ये उल्लेख मिळतो की या तोफांच्या कचाट्यात सापडलेल्या सैनिकांना नंतर काही काळ बहिरेपण आले होते. पुढे साधारण 2 तासात स्वतः विठ्ठल सुंदर रणांगणात उतरले. रघुनाथराव ज्या हत्तीवरून लढाई करत होते त्या दिशेने त्यांनी चाल केली. हे पाहताच माधवराव पेशवे स्वतः घोड्यावर स्वार होऊन फौजेनिशी विठ्ठल सुंदरावर चालून गेले. घनघोर लढाई झाली. विठ्ठल सुंदरांना मागे रेटत रेटत गोदावरीपर्यंत नेण्यात आले. त्यात विठ्ठल सुंदर मारले गेले. मराठी सैन्याच्या मनात निजामाच्या सैन्याबद्दल प्रचंड चीड होती. त्यांनी पुण्यात घातलेला धुमाकूळ ताजाच होता आणि हे निजामाचे क्रूर सैन्य आता मराठ्यांच्या तावडीत सापडले होते. मराठ्यांनी चांगलाच हात दाखवला. प्रत्येक सैनिक त्वेषाने लढत होता. पळून जाणाऱ्या निजामाच्या सैन्याचा पाठलाग करून त्यांना यमसदनी पाठवण्यात आले. माधवराव पेशवे यांनी नंतर विठ्ठल सुंदर याचे शिर कलम करून निजामाला नदीच्या पल्ल्याड पाठवून दिले. आपल्या सैन्याची वाताहत होत असताना निजाम फक्त बघत बसण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हता. क्रमांक 7, मोहीम हैदर अली. राक्षस भुवनच्या लढाईत निजामाचा पराभव करून पेशव्यांनी त्यांच्या क्षमतेची झलकच जणू दाखवून दिली. याचा चांगला परिणाम असा झाला की दुरावलेले सरदार सहकारी पुन्हा पेशव्यांच्या बाजूने विश्वासाने उभे राहिले. थोरले माधवराव पेशवे निजाम प्रकरणात व्यस्त असतानाच हैदर अलीने 1763 पासून मराठ्यांच्या आधिपत्याखाली असलेला सावनूर, बेदनूर, कर्नूल आणि कडप्पा प्रांतावर हल्ला केला. माधवरावांनी निजामाचा पराभव केल्यानंतर दक्षिणेत हैदर अली विरुद्ध मोहीम उघडण्याचे ठरवले. हैदर अली निजामाशी हातमिळवणी करण्याच्या प्रयत्नात होताच, परंतु त्याला निजामाकडून मिळाली ती फक्त पोकळ आश्वासनं. सावनूर येथे नवाब हैदर अलीच्या वेढ्यात अडकला असतानाच अचानक रात्री गोपाळराव पटवर्धन यांनी 2500 सैन्यानिशी हैदरच्या छावणीवर हल्ला चढवला. हैदर लढण्यास सज्ज नव्हता. छावणीत गोंधळ माजला. हैदरचे सैन्य वाट फुटेल तिकडे पळत सुटले. हैदरचा सपशेल पराभव झाला. मराठ्यांनी गमावलेला प्रांत पुन्हा ताब्यात घेतला. हैदरचा पराभव इतका दारुण होता की पुढील काही वर्षात त्याने बेदनूरचे जंगल ओलांडण्याची हिंमत केली नाही. क्रमांक 6, तोतया प्रकरण. राजकारणाच्या दृष्टीने दुय्यम असणारे तरी अवघ्या महाराष्ट्राला भुवया उंचवायला लावणारे एक प्रकरण 1765च्या दरम्यान घडले. सुखलाल नावाचा एक कोणी कनोजी ब्राह्मण बुंदेलखंडाजवळील छत्रपूर येथे आला आणि आपण सदाशिवराव भाऊ आहोत अशी आवई उठवली. वास्तविक भाऊसाहेब पेशवे पानिपताच्या रणांगणावरच मारले गेले होते हे सारेजण जाणतच होते. मराठ्यांच्या उत्तरेकडील चौकीतील काही अधिकारी जसे गणेश संभाजी, विश्वासराव लक्ष्मण यांनी त्या कनोजी सुखलाल यास घेऊन पुण्यास यायचे ठरवले. गंमत म्हणजे पुण्याच्या वाटेवर येताना आपण खरोखरच सदाशिवराव भाऊ आहोत असा आव आणत रोख रकमा, नजराणे, भेटवस्तू याचा स्वीकार या कनोजीने केला. माधवराव पेशवे यांनी मल्हारराव होळकर यांना या प्रकरणात लक्ष घालून शहानिशा करण्याचे सांगितले. मल्हारराव स्वतः पानिपतच्या युद्धात भाऊसाहेबांसोबत होते, त्यामुळे हे भाऊंना चांगलेच ओळखत असणार. त्यांनी त्यांच्या हेर खात्याकडून याची इत्थंभूत माहिती गोळा केली. त्या सुलतानपूर येथे भेटावयास बोलवले, परंतु हा सुखलाल त्याच्या माणसांबरोबर रात्रीच पळून गेला. माधवराव पेशव्यांनी त्वरित हरी दामोदर नेवाळकर आणि रघुनाथ हरी नेवाळकर, जे राणी लक्ष्मीबाई यांचे पूर्वज, यांना त्या सुखलालला पकडून आणण्याची कामगिरी सोपवली. त्याला पकडून यांनी पुण्यात हजर केले. पुण्यात आणल्यावर रामशास्त्री आणि त्यांच्या न्यायवृंदाने त्याची बुधवार चौकात सखोल चौकशी केली आणि तो सदाशिवराव भाऊ नसल्याचे सिद्ध झाले. तेव्हा पेशव्यांनी स्वतः त्याला काठीने फटके दिले. सुखलालची रवानगी तुरुंगात करण्यात आली. क्रमांक 5, महादजी शिंदेंचा उदय. थोरल्या माधवराव पेशवे यांच्या कारकिर्दीतच उदयास आलेले अजून एक मोठे सरदार म्हणजे राणोजी शिंदे यांचे पुत्र महादजी शिंदे. पानिपतच्या युद्धात जायबंदी होऊन मूर्छितावस्थेत असताना त्यांचा पाणक्या राणा खान याने त्यांना वाचवले. पुढे महादजी 1762च्या सुरुवातीला पुण्यात येऊन पेशव्यांना भेटले. मिरजेवरील स्वारीत त्यांनी पेशव्यांना मदत देखील केली. महादजी शिंदे यांचे सर्व थोरले बंधू पानिपतात मारले गेल्यामुळे त्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीचा प्रश्न उभा राहिला होता. त्यात माधवराव पेशव्यांनी स्वतः लक्ष घालावे अशी त्यांनी विनंती केली. 1762 मध्ये काही काळाकरता राघोबादादांकडे कारभार असताना या वारसा हक्काचा प्रश्न निकाली काढण्याच्या बदल्यात त्यांनी महादजींकडनं मोठ्या रकमेची म्हणजेच नजराण्याची मागणी केली. ती रक्कम भरू न शकल्यामुळे त्यांनी केदारजी शिंदे आणि नंतर मानाजी शिंदे यांना वडिलोपार्जित वारसा हक्क मिळेल अशी तजवीज केली. परंतु माधवराव पेशवे यांनी सदैव वारसा हक्काच्या बाबतीत महादजी शिंदे यांचीच बाजू उचलून धरली. पुढे माधवराव पेशवे कर्नाटक मोहिमेवर असताना राघोबा दादा यांनी महादजी शिंदे यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. इतकेच नाही तर केदारजी यांना उज्जैनच्या वडिलोपार्जित जहागिरीचा वारसदार म्हणून नेमले देखील. महादजींनी याच्या निकालासाठी सभा बोलावली. महादजी यांचे कर्तृत्व, त्यांची ताकद केदारजी जाणून होते, तसेच शिंदे परिवारातील लोकही जाणून होते. त्यांनी सर्वांनी महादजींना संपूर्ण पाठिंबा दिला. अशा प्रकारे महादजी शिंदे हे त्यांच्या वडिलोपार्जित जहागिरीचे अधिकृत वारस झाले. स्वबळावर उदयास आलेले महादजी यांनी पुढे अनेक पराक्रम गाजवले. त्यांचे नाव इतिहासाच्या पानात सुवर्णाक्षरात नोंदले गेले. क्रमांक 4, माधवराव पेशवे आणि ब्रिटिश. माधवराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठी साम्राज्याचा होणारा विस्तार, त्याचे व्यवस्थापन सारे काही इंग्रज पाहतच होते. त्यांना माधवराव पेशवे हा सर्वात मोठा धोका वाटला नसता तर नवलच. हे जलचर कायमच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या फायद्यासाठी भेदनीती करत आले होते. माधवराव पेशवे आणि राघोबा दादा यांच्यातील शीतयुद्धाचा फायदा यांनी अनेकदा घेण्याचा प्रयत्न केला. राघोबाने मुंबईच्या ब्रिटिश राजदूताला त्याचे सैन्य घेऊन मदत करण्याचे आवाहन देखील केले होते. त्याच्या बदल्यात या ब्रिटिश राजदूताने, ज्याचे नाव थॉमस मॉइस्टिन होते, त्याने अतिशय धूर्तपणे साष्टी आणि वसईचा प्रांत स्वाधीन करावयास सांगितले. परंतु निजाम राघोबा दादांच्या मदतीला आल्यामुळे राघोबा दादांनी इंग्रजांशी पत्रव्यवहार तात्पुरता बंद केला. पुढे 1765 मध्ये ब्रिटिशांनी अचानक कोल्हापूरच्या छत्रपतींची बाजू घेऊन त्यांच्याकडे सिंधुदुर्ग किल्ल्याची मागणी केली. तो किल्ला त्यांना मिळाला देखील. ही शिवलंका अशा प्रकारे ब्रिटिशांच्या घशात गेली. त्यांनी या किल्ल्याचे नाव बदलून फोर्ट ऑगस्टस असे ठेवले. थोरले माधवराव पेशवे या जलचरांना चांगलेच ओळखून होते. त्यांचे कुटील हेतू जाणून होते. त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची माधवरावांची इच्छा होती. पण सतत सुरू असलेल्या उत्तरेतील आणि दक्षिणेतील मोहिमांमधून पेशव्यांना इंग्रजांकडे पाहण्यास पुरेसा वेळ मिळाला नाही. परंतु त्यांनी शेवटपर्यंत एक गोष्ट कटाक्षाने पाळली, ती म्हणजे त्यांनी ब्रिटिशांबरोबर कधीही नरमाईचं धोरण किंवा तह केला नाही. हैदर अली विरुद्ध ब्रिटिशांनी मोहीम उघडली तेव्हा त्यांनी माधवराव पेशवे यांना हैदर विरुद्ध मदत करण्याचे आवाहन केले होते. ही विनंती माधवरावांनी धुडकावून लावली आणि त्यांना अतिशय हुशारीने उत्तर दिले की हैदर अली जरी आमचा शत्रू असला तरी आमच्या राष्ट्राच्या हितासाठी आमच्या लढाया आम्ही लढू. कोण्या दुसऱ्याचे त्याच्याबरोबर वैर आहे म्हणून त्याचा फायदा आम्ही घेणार नाही. एका प्रकारे ही इंग्रजांना लगावलेली सणसणीत चपराकच होती, कारण इंग्रज तेच करत होते. क्रमांक 3, राघोबादादांची वाटणीची मसलत. राक्षस भुवन येथील विजय आणि कर्नाटकातील एकूणच यश पाहता आपल्या पुतण्याचे सर्वत्र नाव होत आहे आणि त्याच्यापुढे आपली कारकीर्द झाकोळली गेली आहे असे राघोबादादांना सतत वाटत होते. माधवराव पेशवे नेहमीच आपल्या काकासाहेबांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचे राजकारणातले हस्तक्षेप, प्रशासनात केलेली ढवळाढवळ ही मात्र संतापजनक होती. राघोबादादांचा पेशव्यांबद्दलचा द्वेष इतका विकोपाला गेला की पेशवेपद मिळवण्यासाठी त्यांनी वाममार्गी अनुष्ठाने सुरू केली. 1765च्या अखेरीस राघोबादादांनी सत्ता लालसेपोटी मराठी सत्तेच्या विभागणीचा एक प्रस्ताव मांडला. गुजरात येथील प्रांत त्याच्या आसपासचे किल्ले, 10 लाख रुपयाचा मुलूक वगैरे राघोबांच्या अंमलाखाली देण्यात यावा अशी ती मसलत होती. अर्थातच करारी माधवराव पेशव्यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला. माधवरावांनी ठामपणे सांगितले की मराठा साम्राज्य हे कायमच एकसंध स्वराज्य सार्वभौमत्वाने राहिले आहे आणि हे पूर्वजांच्या पुण्याईने लाभले आहे, त्याची विभागणी होऊच शकत नाही. माधवरावांनी राघोबांची एकूणच सत्ता लालसा पाहता एक प्रस्ताव मांडला की राघोबा दादा यांनी सर्व सूत्रे हातात घ्यावीत आणि माधवराव स्वतःच राजकारणातून निवृत्त होतील. परंतु एकमताने असे ठरवण्यात आले की राघोबा दादा यांनी उत्तरेत मोहिमेवर जावे. राघोबा दादा काही वेळेकरता उत्तरेत गेले देखील, परंतु त्यांनी आल्यानंतर पुन्हा तीच पूर्वीची राजकारणे खेळण्यास सुरुवात केली. बागलाणातील धोडप किल्ला हस्तगत करून तिथे त्यांच्या पक्षाच्या लोकांची जमवाजमव केली. इतकेच नव्हे तर इंग्रज वकील मॉइस्टिनचा सहकारी ब्रूम याच्याशी देखील संधान बांधले. 10 जुलै 1768 मध्ये पेशव्यांच्या फौजांनी धोडप किल्ल्याच्या तळाशी असलेल्या राघोबाच्या छावणीवर अचानक स्वारी केली. राघोबाचा संपूर्ण पराभव झाला. राघोबा पळून किल्ल्यावर गेले, परंतु नंतर ते शरण आले. पुढे माधवरावांच्या मृत्यूपर्यंत राघोबा दादा पेशव्यांच्या कैदेत अथवा नजरकैदेतच होते. क्रमांक 2, आजारपण बळावले. माधवराव पेशवेपदी नियुक्त झाले तेव्हा केवळ 16 वर्षाचे होते. त्यातच त्यांचा पुढचा सर्व प्रवास खडतर होता. घरातील अंतर्गत कलह, बाहेरील निजाम हैदरसारखे शत्रू, सातारा छत्रपतींना त्यांच्या कामकाजात मदत, उत्तरेतील सत्तेची पुनर्स्थापना, मराठ्यांच्या आधिपत्याखालील दिल्लीच्या बादशहाला गादीवर बसवणे, पानिपत नंतर इतस्ततः विखुरलेली मराठा सरदारांची फळी पूर्ववत एकसंध करणे, सार्वभौमत्वाची प्रेरणा सर्व सरदारांमध्ये जागी करणे आणि ती प्रज्वलित ठेवणे, अशा स्वरूपाचा खडतर प्रवास थोरल्या माधवरावांनी केला. या धकाधकीचा परिणाम त्यांच्या शरीरावर होणे साहजिकच होते. उंच पिळदार शरीरयष्टी, नियमित व्यायामाने कमवलेले शरीरही असाध्य अशा राजयक्ष्म या व्याधीने ग्रासले. हा आजार त्यांच्या आतड्यांना झाला होता. नंतरच्या काळात असे उल्लेख मिळतात की माधवराव पेशवे आतड्यांना होणाऱ्या वेदनांमुळे नेहमी कट्यार मागत असत आणि आपलेच आतडे काढून टाकावे अशी इच्छा व्यक्त करत असत. इतक्या वेदना त्यांना होत होत्या. 1770ला उघडलेल्या दक्षिण मोहिमेवर माधवराव निघालेले असताना ह्याच असह्य वेदनांमुळे मिरजेलाच थांबले. एकूणच पेशव्यांना आपला अंतःकाळ जवळ आल्याचे स्पष्ट दिसू लागले. माधवराव पेशवे थेऊरच्या चिंतामणी गणपतीचे परमभक्त. अखेरची निर्वानिरव करून व्यवस्था लावून या शिस्तप्रिय निग्राहक पेशव्यांनी कार्तिक वद्य अष्टमी शके 1694 नंदननाम संवत्सर बुधवार म्हणजेच दिनांक 18 नोव्हेंबर 1772 रोजी पहाटे आपला देह ठेवला. पानिपतानंतर मरणोन्मुख झालेल्या महाराष्ट्राला पुन्हा आकाशी भिडवणारा एक मोती गळाला. क्रमांक 1, पानिपतचा बदला, उत्तरेत मराठे. माधवराव पेशवे यांच्या कारकिर्दीतील परमोच्च बिंदू म्हणजे दिल्लीच्या गादीवर मुघल बादशाह शाह आलम दुसरा याची पुन्हा स्थापना करणे आणि पानिपत लढाईत गमावलेला सर्व प्रदेश पुन्हा हस्तगत करणे असे म्हणता येईल. दिल्लीतील बिघडत चाललेल्या राजकीय परिस्थितीमुळे शाह आलम स्वतः बंगाल बिहार प्रांतावर नव्याने उदयास आलेल्या इंग्रजी सत्तेशी लढण्यास गेला. तेथे त्यांनी शुजा उद्दौलास प्रमुख म्हणून नेमले होते. इंग्रजांनी शुजाच्या सैन्याचा 1763 मध्ये बक्सरच्या लढाईत पराभव केला.
आपल्याला आता कोणताही पर्याय उपलब्ध नाही हे पाहून शाह आलम यांनी सरळ ब्रिटिशांशीच हात मिळवणी केली. मग या बादशहाला केवळ प्यादे बनवून त्यांनी बंगाल, बिहारमध्ये स्वतःचे बस्तान बसवण्यास त्याचा वापर करून घेतला. महादजी शिंदे, मल्हारराव होळकर यांना इंग्रजांच्या या वाढत्या प्राबल्याची कल्पना होती. त्यांनी माधवराव पेशवे यांना शाह आलम यास दिल्लीत प्रस्थापित करण्याबद्दल सांगितले. माधवराव पेशवे यांनी 1768 मध्ये रामचंद्र गणेश कानडे, महादजी शिंदे, विसाजी कृष्ण बिनीवाले आणि तुकोजी होळकर यांना 50,000पेक्षा जास्त फौज देऊन उत्तरेकडे रवाना केले. खास करून बनारस, प्रयाग यासारखी जुलमी सत्तांच्या तावडीत सापडलेली तीर्थक्षेत्रे मुक्त करण्याचेही आदेश दिले. मोहिमेची सुरुवात जाटांचा पराभव करून झाली. लवकरच जयपूरचे प्रतापसिंग दिल्लीकडे कूच करणाऱ्या मराठी फौजांना येऊन सामील झाले. वाटेत 5 एप्रिल 1770ला गोवर्धनच्या लढाईत नवलसिंगाचा देखील पराभव केला. पुढे आग्रा, मथुरा जिंकले. नजीब खान रोहिल्याच्या मदतीने यमुना पार केली. हा नजीब खान मूळताच कपटी वृत्तीचा होता. तो त्याच्या पूर्व पदावर आला आणि त्याने त्याचे तेच पूर्वीचे डावपेच खेळून अहमदशाह बंगश बरोबर हातमिळवणी केली. या अहमदशाह बंगशाला फारुखाबाद मराठ्यांच्या तावडीत पडू द्यायचे नव्हते. परंतु यावेळी पूर्वानुभवातून हुशार झालेले मराठी सरदार, मराठी फौज यावेळी त्याच्या डावपेचात येणार नव्हती. माधवराव पेशव्यांनी तातडीने दुसरी मोठी फौज उत्तरेकडे रवाना केली. त्यावेळी मराठी फौजांचा तळ रामघाटावर पडला होता. ही फौज पठाणांनी घेरली होती आणि नियतीने डाव साधला. नजीब खान रोहिला या दरम्यान मरण पावला. मराठ्यांनी नजीबाचा मुलगा जाबेता खान यास कैद केले आणि फारुखाबादवर स्वारी करून धुमाकूळ घातला. फारुखाबाद हस्तगत केले. अहमद खान बंगशाला समोर सारे काही दिसत होते. हा धक्का तो सहन करू शकला नाही. यात त्याचा मृत्यू झाला. या मोहिमेत सर्व सरदारांनी, अधिकाऱ्यांनी आपापले वैयक्तिक हेतू, हेवे दावे बाजूला ठेवले आणि माधवराव पेशवे यांच्या कठोर शिस्तप्रिय आखणीचे यश म्हणजे हे सरदार एक दिलाने लढले आणि विजयश्री मिळवली. याचा परिणाम असा झाला की उत्तरेत मराठ्यांची सत्ता पुन्हा प्रस्थापित झाली. मराठ्यांनी पानिपत मोहिमेत गमावलेला सर्व प्रांत पुन्हा ताब्यात घेतला. माधवराव पेशवे यांच्या इच्छेप्रमाणे रामचंद्र गणेश कानडे, महादजी शिंदे, विसाजी कृष्ण आणि मराठी फौजा यांचे स्वागत पुण्यात सोन्याच्या फुलांचा वर्षाव करून करण्यात आले. आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.